Mani nahi bhav म्हणी देवा मला पाव, Mani nahi bhav म्हणी देवा मला पाव. देव अशानी भेटायचा नाही र, देव अशानी भेटायचा नाही र. देव बाजारचा भाजीपाला नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही र. दगडाचा देव त्याला वज्राची भेव, दगडाचा देव त्याला वज्राची भेव. मातीचा देव त्याला पाण्याची भेव, मातीचा देव त्याला पाण्याची भेव. सोन्या चांदीचा देव त्याला चोराची भेव, सोन्या चांदीचा देव त्याला चोराची भेव. लाकडाचा देव त्याला अग्नीची भेव, लाकडाचा देव त्याला अग्नीची भेव. देव अशाने भेटायचं नाही र, देव अशाने भेटायचं नाही र. देव बाजारचा भाजीपाला नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही र.